मित्रांनो नमस्कार. काय होतं, आपण शेडमध्ये आपले जे छोटे छोटे कड येतं ते आपण मोकळे सोडतो, पण आपण कधी कधी कुऱ्हाड, कोयता, पत्रे हे ठेवलेलं असतं पण आपल्याला लक्षात येत नाही, आपण कुठेतरी बाजूला ठेवून देतो. पण आपण लहानकडे थोडे उड्या मारायला एक 20-25 दिवस झाले की कुठं पण उड्या मारतात, कुठं वर जातात, खाली जातात. आपल्या कार्डाला काय झालं असंच मी इथं बाजूला कोयता ठेवला होता, कोयता लागला की पत्रा लागला काय माहीत नाही, त्याचा पाय कापला बा. सकाळी सकाळी आम्ही अचानक बघितलं तर त्याचा पाय कापलेला होता. तर याची काळजी घ्यायची. तर हे बघा मित्रांनो, एकदम लहान कड, छान कड होतं आपलं पाठरू. तर त्याला काय झालं, इथं त्याचा पाय कापला बघा सकाळी. ते सकाळी आता थोडंसं काम असल्यामुळे सकाळी काय व्हिडिओ बनवण्यात नाही आला. तर हे बघा इथं, तर याला आपण काय केलं, तर एमर्जन्सी सकाळी हळद बांधली होती इथं. इथं असा कटला होता, तर माझ्या अंदाजे एक कोयताच पडला असावा इथं, कारण इथं असा कापला तर घाव नव्हता, असा काहीतरी एखाद्याने मारल्यासारखा घाव होता. पण मारायची काय नाही, आपल्या शेडमध्ये झालेलं आहे फार्ममध्ये. आणि बाहेर जर असं वाटलं असतं कोणी मारले काय आपल्या कार्डाला, पण ते काय झालं, असा मारल्याचा घाव होता म्हणजे सरळ त्याच्यावर कोयता पडला असावा. मी इथं वरती कोयता ठेवला होता. तर याला आपण काय करायचं, आपल्याकडे कधी जर एमर्जन्सीमध्ये जर आपल्याकडे औषध मलम काही उपलब्ध जर नसेल तर काय करायचं, पोटॅशियम परमॅंगनेटने ती जखम पहिल्यांदा सुरुवातीला धुवून घ्यायची आणि साधी आपल्या घरातली जी हळद असते का ती हळद बसून टाकायची. हे बघा एकदम त्यांनी कोरडं पडले. तर आपण आता त्याला काय करणार आहे, तर आता ही हळद आपण काढणार आहे, तर एक पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने किंवा मग स्प्रे आहे आपल्याकडं, त्याने काढून घेऊन त्याला आपण लावणार आहे तर डांबर गोळी आणि हेमॅक्स मलम. तुम्हाला दाखवतो मी आता. आपल्याला या कार्डाच्या जखमीला काढून घ्यायचे आणि आपलं इथे बघा ही डांबर गोळी आहे का, ही भुगा करून घ्यायची, बसवायची. म्हणजे याच्या वासाने माशी वगैरे येत नाही आणि आपल्याला आसाडी पडण्याचा चान्स कमी असतो. डांबर गोळी भुगा करून घ्यायचा आणि ते डांबर गोळी लावायची आणि त्याच्यानंतर हेमॅक्स नावाचा मलम, तुम्ही ऐकलेला असेल किंवा नसेल, हा मलम आपण आपल्या कुठल्याही जनावरांच्या जखमेवरती वापरू शकतो. किंवा आपल्या पावसाळ्याच्या वेळेस आता नवीन चारा आल्यानंतर आपल्या शेळ्याच्या तोंडाला मावा येतो का, त्यावेळेस पण आपण हेमॅक्स मलम लावलं तर ते बरं होऊ शकतं. आपण त्याच्यावर नंतर व्हिडिओ बनवूच. माव्याच्या टायमा तोंडाला काय करायचं, त्याचा मावा पूर्ण काढून घ्यायचा, पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवून घ्यायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं आणि हेमॅक्स नावाचा मलम लावायचा. ह्याने एकदम म्हणजे चांगला रिझल्ट आहे माव्यासाठी सुद्धा आणि इतर कुठल्या जखमीला सुद्धा. एखाद्या शेळीने मारलं, एखाद्या शेळीला जर एखाद्या शेंगाला कुठं जखम झाली तरी हा हेमॅक्स नावाचा मलम आहे, एकदम चांगलं काम करतो. माशी बसू देत नाही, आसाडी पडत नाही, कोरडं पडते जखम लवकरच. तर हे बघा सकाळी चला आपल्या कार्डाला लागलेले, आपण याला काय करणार आता, आता हे जे हळद आहे का इथं थोडीशी, हे बघा इथे आहे ना, इथं जखम आहे बघा, इथं थोडीशी दिसते एवढी, हे बाजूला दिसते एवढी जखम नाही आहे, इथं थोडीशी नॉर्मल आहे मध्ये थोडंसं इथं दिसते का फुगल्यासारखं ही हळद, हे थोडं जखम थोडीच आहे, जास्त नाही. पण आता हे कडू पण लहान आहे ना, त्याच्यासाठी ते भरपूर जखम आहे. इथं थोडंसं सुजल्यासारखं झालंय बघा इथं हे, तर त्याच्यामुळे हे हळद आहे का, आपण आपल्या स्वतःच्या जखमी कुठे पण नाही का, पहिले जुन्या माणसं सांगायचे हळद, हळदीचा चांगला रिझल्ट आहे. आणि इथं आपण आता ह्या कार्डाला काय करणार आहे, आपण बऱ्यापैकी एक माणसाची औषधं आपण कार्डामध्ये वापरत असतो. तर मी याला आता आपण जे स्वतः जे पेन किलर खातो त्याच्यातलं मी एक चतकोरीचा भाग थोडीशी पेन किलर देणार याला, का याला आराम लागावा म्हणून. याला जेवढी सहन होईल, तुमच्या कार्डाला जेवढी सहन होईल तेवढीच द्या. आता माझ्याकडे पेन किलर शिल्लकच असतात घरी ना, त्याच्यातली एवढीशी थोडासा तुकडा मी पाण्यात द्वारे याला देणार आहे थोड्या वेळात, तर त्याने त्याला एकदम आराम लागून देईन, आरामात बसन. जर एखाद्या कार्डाला जखम झाली काही तर त्याला मोकळं खेळायला सोडायचं नाही, त्याला एखाद्या डालग्याखाली काय खाली कोंडून ठेवायचं, जेणेकरून ते खाली बसलं त्याला आराम लागत नाही. तर त्याला काही एवढं कळत नसतं, इकडे तिकडे उड्या मारणार, परत पाय सुजणार, जास्त होणार. आपण त्याला सकाळपासून कोंडून ठेवलं होतं. हे बघा आता आपण त्याला ना असं स्वच्छ एखादा दगड, फरशी प्लायवूड आपला जे ग्रेनाईटचा दगड असतो ना, त्याच्यावरती आपण त्याला बारीक करायला लागलो. हे बघा आता असं एखादा गोलवाट्याने काय करायचं, डांबर गोळी ना बारीक करून घ्यायची. आपण ते आता जखम साफ करून घेतलेली आहे. तर प्रत्येकच गोष्ट दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होतो, म्हणून मित्रांनो शॉर्टकट दाखवायला लागलो बरं का. थोडासा बंद केला आपण साफ करायच्या वेळेस, कारण मग कॅमेरा पकडायला वगैरे माणसाची आपल्याला कमी पडते. तर असं हे बघा एकदम असं बारीक डांबर गोळी आहे, बारीक करून घ्यायची थोडीशी, एक चिमूट दोन चिमूट काय जखमीनुसार त्याला बसून घ्यायची. हे बघा आपण जे हे का त्याला पुसून काढलेले बऱ्यापैकी, त्याला काय करायची, हे बघा अशी डांबर गोळी बसून घ्यायची. हिने जखम बी बरी होती आणि ह्याच्या वासाने माशी पण बसत नाही. हे बघा, हे बघा आता कोरडं पडले, सकाळच्या हळदीने बऱ्यापैकी कोरडं पडले. आज कापूस लावायची गडबड होती, सकाळी गडबडीत हळद लावली, मलम सापडत नव्हता, तर मग आत्ता दुपारी आल्यानंतर आपण सापडून घेतलेला आहे म्हणून मलम. हे बघा आता पहिले हळद आणि डांबर गोळी लावली, एकदम किती कोरडं पडलं बघा हे.
लगेच लावलंच कीच. आणि याच्यात काय करायचं आपल्याला, हे मिक्स जे मलम आहे हे बघा, तसा पहिल्यांदा बोटावर घ्यायचं बरं का आपल्याला, नाहीतर तुम्ही म्हणता ना काटकीने लावू का बाटलीने लावू का, तसं नाही करायचं आपल्याला. आपण पहिलंच सांगत असतो आपल्याला शेळ्याला जे प्राण्याला आपल्या सदस्याप्रमाणे जपायचं असते, लेकराप्रमाणे. हे बघा असा हे मलम हाताने लावून घ्यायचं, अजिबात लाजायचं नाही, केसन करायचे नाही. आणि आपण पहिलं सांगत असतो आपण एवढं करू शकत नाही ते शेळीपालन करू शकत नाही. हे बघा याला अजिबात असं म्हणजे हातानेच करू का केसन केसन आणायचीच नाही. हे बघा आता मित्रांनो लेकराप्रमाणे कडू ओरडत आहे, आता जखम आहे त्याला काय सांगता येत नाही आपल्याला बोलताना, त्याची भाषा आपल्याला कळली पाहिजे, प्राण्याची भाषा. हे बघा आपण त्याला सोडून देऊ आता, थोडंसं पकडल्यामुळं. हे बघा पाय पकडतंय ते, म्हणजे असं चालतंय पायावर, पण थोडंसं लगडतंय. जखम एवढी मोठी नाही, ते केसामुळे थोडीशी जास्त वाटते मोठी, पण एवढी पण मोठी नाही आहे, परत त्याच्यासाठी मोठीच आहे. 25 दिवसाचं करडू आहे मित्रांनो. बघा अजून शिंग पण नाही निघाली, 1 महिना झाल्यानंतर 30 ते 40 दिवसानंतर झाल्यानंतर शिंगावरती दिसते आपल्याला. हे बघा दुसरं एकदम खेळतंय, पण ह्याला थोडंसं प्रॉब्लेम आलाय लागल्यामुळं.